नमस्कार, मी पूजा आपल्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत करते आजच्या आपल्या एका नवीन रेसिपीमध्ये. आज आपण एकदम हलकी फुलकी व सोपी रेसिपी पाहणार आहोत. आज आपण कॅरेमल चपाती तयार करणार आहोत. त्यासाठी सुरुवातीला तवा गरम करून घेतला आहे. गरम तव्यावरती चपाती ठेवून घ्यायची आहे व हलकीशी चपाती दोन्हीही बाजूनी भाजून घ्यायची. भाजत असताना दोन्हीही बाजूनी चपातीला छान असं तूप लावून घ्यायचं आहे. हे घरीच तयार केलेलं तूप आहे. अनोख्या पद्धतीने तूप कसं तयार करायचं व वेळ कसा वाचवायचा ह्याची रेसिपी मी आपल्या चॅनलवरती अगोदरच अपलोड केलेली आहे. तुम्हाला जर रेसिपी पाहायची असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी त्याची लिंक देते, तिथे जाऊन तुम्ही रेसिपी पाहू शकता. दोन्हीही बाजूने तूप लावून झालेलं आहे. मीडियम टू लो फ्लेमवरती ही चपाती आपल्याला दोन्हीही बाजूने भाजून घ्यायची आहे. हलकीशी कुरकुरीत चपाती झाली की त्यावरती आपल्याला साखर घालून घ्यायची आहे. साखर घातल्यामुळे छान अशी हलकीशी गोड चपाती लागते व कुरकुरीत लागते. साखरेची खारी जर तुम्ही खाल्ली असेल तर तशाच पद्धतीची ही रेसिपी लागते. चपातीच्या एका बाजूला साखर लावून झालेली आहे. आता आपण चपातीच्या दुसऱ्या बाजूला साखर लावून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये तुम्ही पाहत असाल कुरकुरीत अशी चपाती वरून झालेली आहे. त्यावरती सुद्धा आपण साखर लावून घेणार आहोत. दोन्हीही बाजूला साखर लावून झाल्यानंतर अल्टीपल्टी करून ही चपाती दोन्हीही बाजूने भाजून घ्यायची आहे. लो फ्लेमवरती जर तुम्ही चपाती भाजली तर चपाती छान अशी कुरकुरीत कडक होते व त्यावरील साखर आहे ती साखरसुद्धा हळूहळू वितळायला लागते. लहान मुलं जर चपाती खायला कंटाळा करत असतील किंवा चपाती खात नसतील तर ही रेसिपी त्यांच्यासाठी नक्कीच उपयुक्त ठरेल. त्यांनी ही रेसिपी तयार केली तर लहान मुलं आवडीने ते खातील. तुम्ही बघू शकता मस्त अशी साखर वितळलेली आहे व आपली कॅरेमल चपाती ह्या ठिकाणी तयार झालेली आहे. तव्याला लागलेलं बाजूचं सगळं कॅरेमल आपल्याला चपातीला अशा पद्धतीने लावून घ्यायचं आहे व त्यानंतर गॅसची फ्लेम ही बंद करून घ्यायची. लो फ्लेमवरती ही रेसिपी तयार करायची. कॅरेमल चपाती आवडली असेल तर ही रेसिपी तुमच्या घरी ट्राय करा व आपला अनुभव माझ्याबरोबर शेअर करा. पुन्हा भेटूया अशा छानशा मस्तशा सोप्या रेसिपीबरोबर. धन्यवाद.